KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मुरूम शहरात अभिवादन. मुरूम, तारीख 14. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मुरूम येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीने शहरातील डॉ. आंबेडकर शहर वाचनालयाच्या प्रांगणात दिनांक 14 एप्रिल वार रविवार रोजी माजी मंत्री बसवराज पाटील, साखर आयुक्तालय पुणे साखर संचालक राजेश सुरवसे यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा गौतम बुद्ध डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. धम्मचारी धम्मभूषण यांनी उपस्थित अनुयायी यांना त्रिशरण पंचशील देऊन कार्यक्रम सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष रशीद शेख, उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, मुरुम रोटरी अध्यक्ष कमलाकर मोठे, संजय सावंत, उल्हास गुरगुरे, सुनील राठोड, चंद्रकांत गोडबोले, विद्यासागर कांबळे, सिद्धेश्वर भालेराव, प्राध्यापक अण्णाराव कांबळे, रूपचंद गायकवाड, राहुल गायकवाड, निर्मल कुमार लिमे आदींची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन संपन्न झाला. यावेळी सुरवसे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाचन पंधरवडा सप्ताहाचे उद्घाटन संपन्न झाले. राहुल लेझिम पथकाच्या वतीने लेझिमचे सादरीकरण करण्यात आले. जयंतीनिमित्त सिद्धेश्वर भालेराव यांच्या वतीने भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कांबळे, प्रास्ताविक प्राध्यापक नागनाथ बनसोडे तर आभार मंडळाचे अध्यक्ष महेंद्र गायकवाड यांनी मानले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, नागरिक, महिला भगिनी, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचशील ग्रहण करायचं आहे. सर्वच मान्यवरांना विनंती करतो आहे, आपण पुन्हा एकदा या ठिकाणी विचारमंचावर यायचं आहे. सामुदायिक त्रिशरण पंचशील होणार आहे. धम्ममित्र धम्मभूषण यांना मी विनंती करतोय, आपण या ठिकाणी सामुदायिक त्रिशरण पंचशील घ्यायचा आहे. पंचशील.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मामि संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं संपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.